नाटकी करते ती.
हां, रिअली खोटी होती तिची ती.
भांडताना निदान वयाचा थोडासा मान ठेवला पाहिजे, बाकी त्यांनी भांडावं.
मला असं वाटतं ती जान्हवी किल्लेकरच जायला पाहिजे घराबाहेर.
हाय, नमस्कार, मी अतिशा लाड, rajshri marathi showbuzमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. बिग बॉस मराठीचं नवीन सीझन जोरदार गाजत आहे. पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यातसुद्धा रितेश सरांनी सगळ्यांना खडेबोल सुनावलेत. बरं, आता सोशल मीडियावर सगळ्यांच्या संतप्त प्रतिक्रिया येतातच आहेत, पण आज जाणून घेऊया प्रेक्षकांना याबद्दल काय वाटतंय, कोण फेक आहे, कोण रिअल आहे, कोणाला बाहेरचा रस्ता दाखवायचा आहे, याबद्दल प्रेक्षकांना काय वाटतंय, चला बघूया. तुमचं स्वागत आहे काकू राजश्री मराठीमध्ये. खरं तर बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन सुरू झालं आहे आणि सुरू होताच दणकून सुरुवात झाली आहे. तर काय सांगाल, भाऊचा धक्का जो काल पार पडला ह्या दुसऱ्या आठवड्याचा, त्याच्यामध्ये जान्हवी किल्लेकरनी जे नाटक केलं, म्हणजे तिला चक्कर आली, हे नाटक होतं की खरंच होतं, हे तुमचं काय
नाटकच होतं, मला असं वाटतं ते नाटकच आहे. आणि varsha usgaonkar या सिनियर आर्टिस्ट आहेत आणि त्यांचा किती अपमान ही काल आलेली मुलं करतायत हे आम्हाला काय पचत नाही आहे, रुचत नाही आहे. खूप त्यांचा इन्सल्ट होत आहे प्रत्येक वेळी varsha usgaonkarांचा. आणि रितेश देशमुख चांगलं व्यवस्थित हे करतायत, त्यांचा काय प्रॉब्लेम नाही आहे आणि ते बरोबर प्रत्येकीला व्यवस्थित हँडल करतायत.
थोडंसं तिचं खूप जास्त तर नाटकच होतं आणि खूप जास्त निकीला फॉलो करत होती, ओव्हर ॲक्ट करत होती. जस्ट रितेश भाऊ खूप मस्त होस्ट करतायत, लय भारी. मी पण लातूरचीच आहे. <laughs> खूप मस्त होस्ट करत आहात, बेस्ट सीझन आहे. आणि मी खूप सारे सीझन्स पाहिलेत, हिंदी, मराठी, पण हा जो सीझन आहे ना तो खूप पहिल्यापासून हिट झाला आहे. ॲटलिस्ट फर्स्ट वीकपासून कोणीच नाही पाहत फर्स्ट वीकपासून, पण हा सीझन जो आहे ना तो फर्स्ट वीकपासून सगळे फॉलो करतायत. आणि जे बाकीचे सीझन आहेत ते नंतर नंतर मिडलपासून फॉलो करत असतात सगळे. तर हा सीझन रितेश देशमुखमुळे तर खूपच भारी हिट झालेला आहे, लय भारी सीझन आहे.
ते काही सांगता येत नाही, पण मला तरी वाटतं ते फेकच होतं.
तीच होती ती, खोटी होती, खोटीच होती ती.
नाटकी करते ती.
हां, रिअली खोटी होती तिची ती.
म्हणजे तिला वाईट वाटलं असं. तिचा बोलण्याचा उद्देश म्हणजे तिच्या मला आवडते तशी जान्हवी ना, त्यामुळे तिचा बोलण्याचा उद्देश वेगळा होता, पण ती त्या याने ते घेतल्या गेलं तर थोडंसं फेकही वाटलं. म्हणजे नंतर एकदम ती डान्स मीन्स झाला तिचा.
त्यामुळे जरा फेक वाटतं.
हो.
रितेश सरांनी पण हा मुद्दा काढला की वर्षाताई मुद्दामून इन्स्टिगेट करतायत, त्यांना उकसवतायत, असं तुम्हाला वाटतं का?
नाही, मला काय असं वाटत नाही, कारण पहिल्यापासून आम्ही त्यांना बघितलेलं आहे. त्यांची स्टाईलच तशी आहे, बांगड्यांची, बोलण्याची वगैरे त्यांची स्टाईलच तशी आहे.
मला वाटतं की <clears throat> वर्षाताईंनी थोडंसं जी स्टाईल मारली जाते ती थोडी कमी करावी.
अगदी. आणि रितेश सर पण बोलले होते की तुम्ही त्यांना इन्स्टिगेट करताय, तुम्ही उकसवताय, असं तुमच्यापैकी किती जणींना वाटतं की खरंच वर्षाताई इन्स्टिगेट करतायत भांडण?
त्या तशाच आहेत पहिल्यापासून, म्हणजे मी कॉलेजमध्ये असल्यापासून त्यांना ओळखते, पण त्या म्हणजे त्या जसं आहेत तशाच वागतायत, त्या काही वेगळं करत नाहीयेत.
नाही नाही, असं नाही केलं पाहिजे. त्यांना त्यांना रिस्पेक्ट दिला पाहिजे. त्यांच्या एजनुसार.
त्यांनी पण जसं की काल रितेश भाऊ बोलले की टेक रिस्पेक्ट, गिव्ह रिस्पेक्ट, तर त्यांनी पण थोडं सगळ्यांना हे ज्युनियरला ऑलमोस्ट ठीक ट्रीट करायला पाहिजे.
हां.
तसं त्या करतायच आहेत, पण थोडं तो तो जो ग्रुप आहे ना तो थोडा जास्त त्यांच्यावरती असं चढतोय, लाईक हां नाराज.
नाराज आहे जास्त.
ते तर करतातच आहेत, तरी पण भांडताना निदान वयाचा थोडासा मान ठेवला पाहिजे. बाकी त्यांनी भांडावं, पण थोडा वयाचा भान ठेवला पाहिजे होता, जे की ती नाही करत आहे आणि उगाच भांडण उरकून काढते सगळ्यांसोबत ती. सो मला असं वाटत नाही ती निक्की म्हणजे काय होईल तिचं, असं जिंकू शकते ती.
वाटतं, खरंच वाटतं. कारण ते ना आता टॉपिक संपलाय, तर ते अजून की येता जाता टॉन्ट मारणार, ही खुर्चीच अशीच ठेव, हे सामान तुझं इथे काय आहे? अरे तुम्हाला काय करायचं, जाऊ दे ना, ते खेळतात खेळू दे त्यांना त्यांचं. पण ते जरा वाटतं मला त्यांचं पण जरा चुकतंय. ते सिनियर आहेत तर त्यांनी पण थोडं ॲडजस्ट केलं पाहिजे.
ॲक्चुअली आता त्या खेळायला आल्या आहेत ना तिथे, तर मग आता सर्वच जण म्हणजे तो गेमच असा आहे तर सगळ्यांना जिंकायचं आहे. तर ठीक आहे, गेम आहे वगैरे एक, पण निकी वगैरे जे बोलतात वगैरे काही गोष्टी नाही पटत, पण काही त्यांच्याही गोष्टी खटकतात. त्या ज्या आता त्यांचा एक किस्सा की मेकअपचं सामान उचल, स्वतःहून त्याही जाता हे करण्यासाठी.
तुम्हाला कोण बेस्ट प्लेअर वाटतंय गेम वाईज पण आणि घरात ज्याचा वावर खूप छान आहे असा तुमच्या मते बेस्ट प्लेअर?
मला असं वाटतं ती मालवणची मुलगी, कोकणची कोण गं ती? अंकिता. ती मला वाटते. तिचं खेळणं बिळणं व्यवस्थित आहे आणि सगळ्यांचा मान राखून वगैरे ती खेळते.
योगिता जी
योगिता पण ती रडते फार. ह्याची आठवण आली, त्याची आठवण आली तर ती रडते पण फार. हे असं खेळामध्ये असं एवढं पण असू नये ना सेंटिमेंटल, असं मला वाटतं.
निक्की आणि अरबाज.
असं आत्ताच तर काही नाही सांगू शकत, पण
आतापर्यंतचा ह्याचा खेळ मला आवडला.
हा खेळ सगळा मस्त आहे, पण जी दुसरी टीम आहे ना ती छान खेळते. पण रितेश भाऊ काल त्यांना बोलले की तुम्ही इंडिव्हिज्युअल खेळा, पिकनिकला नाही आलेला आहेत, तर ती टीम मस्त आहे असं मला वाटतं आणि मस्त खेळतील ते आणि त्यांच्यापैकीच कोणतरी विनर होईल.
मला ही वाटते अंकिता, परत तो सूरज आणि अजून ते धनंजय वगैरे, ते सगळे स्ट्रॉंग कंटेस्टंट वाटत आहेत. पण ते लोक थोडे निकी आणि यांच्यापुढे बोलत नाही. अजून बोलले तर अजून स्ट्रॉंग होतील ते लोक.
टिकू शकेल असं सूरज, निकी, वर्षाताई जातील.
आता ह्या घडीला आता दुसऱ्या आठवड्यात तर एलिमिनेशन झालं नाहीये, तिसऱ्या आठवड्यात तुम्हाला कोण वाटतंय की घराबाहेर गेलं पाहिजे?
जान्हवी. मला असं वाटतं ती jahnavi killekar च जायला पाहिजे घराबाहेर, असं मला वाटतंय.
की जो आरडाओरडा
ती तर ओव्हर स्मार्ट स्वतःला समजते. 4 हिंदी चित्रपट मिळाल्यावर त्यांना असं वाटतं आपण पूर्ण आकाशच गाठलंय म्हणून. पण हे सगळं चुकीचं आहे ना, सामान्य माणसाला आम्हाला हे सगळं रुचत नाही.
थर्ड वीकमध्ये मला वाटतं तरी आपलं हे पॅडीदादा वाटतील, कारण का ते थोडं दिसून नाही येतात गेममध्ये. त्यांनी गेम नीट खेळले तर मग होईल काहीतरी त्यांचं पण, म्हणजे असं वाचतील. बाकी सर्व मस्त खेळत आहेत.
निखिल, निखिल वाटतो मला जाईल.
पॅडी दादा आणि योगिता.
निखिल.
अभिजितला डबल ढोलकी बोललं जात आहे, तुझं काय मत आहे याच्यावर?
अभिजित ते तर आहे, ते चालूच आहे, कारण का आर्या पण त्यांना एकत्र करायला बघत होती तेव्हा तो म्हणजे तिकडे जाऊन ते सांगत होता, तो परत पॅडी दादा वगैरे सगळे ते.
दोन्ही टीमकडनं खेळतो असं.
सो मला वाटतं की म्हणजे डबल ढोलकी टाईपच आहे. सो आर्या वगैरे स्ट्रॉंग कंटेंडर्स आहेत. आर्या, अंकिता दोघी मला स्ट्रॉंग कंटेंडर्स वाटत आहेत.
तो फक्त निकीशी बोलतोय ना त्यासाठी त्याला डबल ढोलकी बोललं जातंय. त्यांनी निकीशी जरा कॉन्टॅक्ट कमी केला, कारण का तो निकीला सगळं सांगतोय आपण बघतो, तर ते त्यांनी कमी केलं पाहिजे, म्हणून त्याला डबल ढोलकी बोललं जातंय.
अभिजित तसं म्हणजे आत्ताशी तो जरा दिसायला लागला वगैरे, इकडेही बसतो इकडेही बसतो, पण ठीक आहे.
आणि पंढरीनाथ कांबळेंचा खेळ दिसत नाहीये, पण तुम्हाला कितपत वाटतं की ते नेक्स्ट खेळापासून येतील, फॉर्ममध्ये येतील?
काय सांगू शकत नाही ग त्यांचं काय, कारण ते लोक जरा असे सिरियलवाले वगैरे आहेत ना, त्यामुळे त्यांचं काय सांगू शकत नाही येतील की नाही.
कॉमन मॅन सूरज, सूरजला जसा कळलाय, खेळतोय तो आता सध्या खेळतोय सूरज. बऱ्यापैकी खेळतोय.
जोश नाही आलाय खेळायला असं वाटतं. जोशमधून अजून तेवढे फक्त निकी व अरबाज हे सोडले तर तेवढा जोश मग कोणी खेळत नाही आहे. आणि खेळताना काय तिथे जे असतं तर थोडा रिस्पेक्ट ठेवला पाहिजे.
पॅडी दादा आणि घनश्याम, म्हणजे तो तर मला अजिबातच आवडत नाहीये. घनश्याम म्हणजे खूप उलटं वगैरे बोलतोय सगळ्यांनाच, म्हणजे जे निकी आणि अरबाज सोबत आहे ना, तो त्यांच्या अपोजिट टीमला तो खूप काय बोलतोय चुकीचं, ते मलाही नाही पटत आहे.
सोशल मीडियावर असं म्हटलं जातंय की अंकिता जी आहे कोकण हार्टेड गर्ल, ती संतपणे असं मठात आल्यासारखं वाटतंय आणि ती खूप सगळ्यांना गुड बुक्समध्ये राहायचा प्रयत्न करते. तुला कितपत?
मला वाटतं की ती तिचं जे काही असेल तिची स्ट्रॅटेजी, ती असं लाईक संयम ठेवून खेळणार असेल आणि छान खेळते ती पण. फर्स्ट कॅप्टन झाली आहे घराची. बाकी तिचं बॅकग्राऊंड पण छान आहे, TRP वगैरे पण मस्त असेल. बाकी पण सगळे कंटेस्टंट खूप मस्त आहे. त्यावेळेस तो छोटा काय हां, छोटा पुढारी घनश्याम <laughs> काय बोलावं त्याच्या.
हो, छोटा पुढारी. गणपत.
नाही, अंकिता मला एकदम म्हणजे ठीक वाटते, छान शांत आहे आणि मी मालवणी असल्यामुळे माझी फेवरेट आहे ती. मला पण आवडते अंकिता.
आणि अरबाज आणि निक्कीची जोडी जी बनली आहे ती कितपत तुला वाटते फेक आहे आणि की फक्त गेमसाठी केली आहे की रिअल आहे, काय वाटतं?
ते तर मला वाटतं फेकच आहे, म्हणजे फक्त दाखवायपुरती, म्हणजे फुटेज खाण्यासाठी ते लोकं करतायत. कारण का आधी पण आपण हिंदी बिग बॉसमध्ये बघितलं आहे शेनाज गिल आणि सिद्धार्थ, तसं ते लोकं ट्राय करतायत, तसं त्यांना जास्त फुटेज भेटू शकते म्हणून.
आणि
Fake I think Nikki Tamboli. तिचा उद्धटपणा म्हणजे खूपच आहे. ती फेक वाटते.
कोण वाटतं की आल्यापासूनच फुटेज खायला सुरुवात केली आहे आणि गेम बाहेरून शिकून आलेला कोण वाटतं?
मला तरी ती निकी वाटते फुकटची फुटेज काढणारी, कारण का ती उगाची भांडणं वगैरे करायला बघते. आणि वर्षा आहेत त्यांना पण ती म्हणजे वयाचं भान काहीच नाही ठेवत आणि काहीही बोलते त्यांना ती. सो मला ती असं वाटते की म्हणजे फुटेज खायला ट्राय करते. आणि गेम बोलाल तर आता जी कॅप्टन आहे अंकिता, मला वाटतं तर अंकिता ही खूप चांगली खेळते, म्हणजे असं तिचा गेम असा प्रॉपर वाटतो आहे, तर मला वाटतं ती जिंकू शकते यावेळी.
पहिल्या आठवड्यात आपण बघितलं की जान्हवीने ग्रुप बनवून सगळ्यांना सांगितलं की आपण टीमअप होऊया, पण नेक्स्ट डे पासून आपण बघितलं की ती निक्कीसोबत जॉईन झाली. तर तुला असं वाटतं का की तिची काही वेगळी स्ट्रॅटेजी नाही आहे, ती निक्कीच्या मागे मागे करते?
ती निकी फुटेजसाठी सगळं करते ना, त्यामुळे जान्हवीने तिच्यासोबत टीमअप केलं की तिला तिच्यासोबत अरबाज आहे निकीसोबत आपण जसं बघतोय तसं. त्यामुळे मला वाटतं की तिला असं वाटतं जान्हवीला की अरबाज, वैभव, निकी हे सगळे स्ट्रॉंग आहेत म्हणून ती त्यांच्याबरोबर जॉईन झाली.
आर्याला बालिश असं म्हटलं जातं डे वनपासून, तुझं यावर काय मत आहे? बालिश बुद्धी आहे का?
आहे ती, पण ती मनाने विचार करते म्हणून सगळे तिला बालिश बुद्धी बनतात. आणि ती ना एका सेंटेन्सवर फर्म नाही राहत आहे, ती दुश्मनी नाही करू शकत आहे कोणामुळे, म्हणून सगळे तिला बालिश बोलतायत. पण आता ती खेळते चांगली, म्हणजे गेल्या आठवड्यापासून मी तिला बघते सगळ्यांशी भांडते, बोलते, मतं मांडते. सो आता ती नाही आहे तेवढी.
तुझ्या आणि वर्षाताई संचालक होत्या, जो मेट्रोवाला जो टास्क झाला ट्रेनचा, तुला असं वाटतं का की ते अनफेअर डिसिजन होतं की फेअर होतं?
अनफेअर होतं ते मला, कारण अरबाज बसला होता, पण त्यांनी जो अनफेअर डिसिजन घेतला ना त्यावरनं आपल्याला रिअल अरबाज कळला की तो जर नाही कॅप्टन झाला तर त्याला कसं चीड येते किंवा ते तो हार स्वीकारू नाही शकत, ते कळलं तर त्यामुळे ते झालं ते चांगलं आहे, पण ते अनफेअर होतं.
रितेश सरांची अँकरिंग कशी वाटते? सगळ्यांना झापतायत ते कसं वाटतं?
खूप खूप मजा येते जेव्हा ते निकी जान्हवी यांच्यावर येतात ना, तेव्हा तर सॉलिड मजा असते.